आळंदीमध्ये होत असलेल्या मुलींवरचे अत्याचार थांबायला तयार नाही आहेत. मागच्या 2 महिन्यांपूर्वी सुनीता आंधळे नावाच्या स्वयंघोषित वारकरी कीर्तनकार महिलेनं त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलीला कशाप्रकारे डांबून ठेवलं आणि तिच्यावर अत्याचार करण्यात आले, त्यातील मुख्य आरोपी अटक आहे, बाकी त्याचे साथीदार जे आहेत ते अजूनही फरार असल्याचं पोलीस सांगतात. आता पोलिसांना ते का सापडत नाहीत हे Marathi Maharashtra गेल्या अनेक दिवसांपासून सवाल विचारत आहे, मात्र त्याची उत्तरं अद्यापपर्यंत मिळालेली नाहीत. आळंदी पोलीस हे हातावर हात धरून बसतायत, आओ जाओ घर तुम्हारा, आरोपी सारखेच आणि फिर्यादी सारखेच. फिर्यादींची तासनतास तक्रार घ्यायची नाही, कधी कधी घ्यायचीच नाही, अशी सवय आळंदी पोलिसांना लागून गेलेली आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिल्या तर पुन्हा एकदा दुसरं प्रकरण समोर आलेलं आहे. मी म्हणूनच म्हटलं की आळंदीमध्ये मुलींवरील होत असलेले अत्याचार, शोषण थांबायला तयार नाही आहे. दुसरं प्रकरण आहे आणि तशाच प्रकारची वारकरी शिक्षण संस्था चालवणारी नयना भास्कर साळवे नावाची जी काही वारकरी शिक्षण संस्था चालवणारी महिला आहे, 27 वर्षाची, ती वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी चालवते. श्रीधाम मुलींची वारकरी शिक्षण संस्था ही आळंदी त्या ठिकाणी आहे आणि त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील असलेली एक मुलगी आहे आणि ती मुलगी मागच्या 5-6 महिन्यांपासून त्या ठिकाणी वारकरी शिक्षण घेत होती आणि त्या मुलीला बेदम मारहाण करण्यात आलेल्याची तक्रार सदरील मुलीनं आळंदी पोलिसांमध्ये दिली आणि त्यानुसार नयना साळवे नावाच्या वारकरी शिक्षण संस्था चालवणाऱ्या महिलेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. सदरील मुलीला तू माझी पनिशमेंट केल्याची म्हणजे तुला शिक्षा दिल्याची तक्रार आईवडिलांना, नातेवाईकांना का सांगतेस आणि इतर मुलींना तुला काय असतं माहिती, या सगळ्या गोष्टी विचारत तिला जे आहे ते दमदाटी करत तिच्या हातावर आणि मांड्यांवर छडींनी मार दिला, वळ येईपर्यंत मार दिला, अशा प्रकारची तक्रार जी आहे ती त्या मुलीनं आळंदी पोलिसांमध्ये दिलेली आहे आणि आळंदी पोलिसांमध्ये दिलेल्या तक्रारीनंतर त्या महिलेच्या विरोधामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. नयना साळवे नावाची महाराज महिला जी आहे ती फरार आहे, पोलिसांनी ती अद्याप सापडून आलेली नाही. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आळंदी वारकरी शिक्षण संस्था आणि तिथं सगळा बाजार त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या संस्था त्या ठिकाणी संस्कार आणि संस्कृती जपतायत. वारकरी शिक्षण संस्था आणि वारकऱ्यांचं शिक्षण, वारकऱ्यांची जी काही प्रतिमा आहे ती मलिन होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत. मात्र काही आजूबाजूला बसलेले व्यावसायिक वारकरी शिक्षण संस्थेचे लोक त्या ठिकाणी मात्र वारकरी संप्रदायाला बदनाम करण्यासाठी पुढे येऊ लागलेले आहेत किंवा मग त्यांनी विडाच घेतला आहे की काय असं आपल्याला वाटू लागलेलं आहे. तिथे अनेक असे संत महंत आणि श्रेष्ठ महाराज आळंदीमध्ये आहेत, त्यांनीच आजपर्यंत माऊलींची ती आळंदी जिवंत ठेवलेली आहे, पवित्र ठेवलेली आहे. आणि काही लोक आसपासला व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालवतात आणि तिथं वारकरी शिक्षण संस्थेच्या नावाखाली पैसे मिळवण्याच्या नावाखाली महिलांची लूट, मुलींची लूट, अल्पवयीन मुलींचं शोषण, त्यांना मारहाण, त्यांच्यावर अन्याय अत्याचार या ठिकाणी केले जात आहेत. अशा प्रकारच्या वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी बंद केल्या पाहिजेत अशी मी सुरुवातीपासून भूमिका मांडत आलेलो आहे. मात्र तिथले वारकरी शिक्षण संस्थेचे काही लोक पुढे येताना दिसत नाही आहेत. मी सांगितल्याप्रमाणे तिथं वारकरी शिक्षण संस्था वारकरी संप्रदाय आणि देवाची आळंदी हे टिकून ठेवण्यासाठी काही लोक आटोकाटीचे प्रयत्न करतायत, मात्र तिथं घाणेरडी सवय असलेले लोक त्या ठिकाणी असल्यामुळे वारकरी संप्रदाय बदनाम होतोय आणि कुठेतरी अशा प्रकारचे हे प्रकरण वारंवार त्या ठिकाणी घडतायत. याच नयना साळवेच्या संस्थेमध्ये सुद्धा अनेक मुली त्या ठिकाणी आहेत. सदरील मुलगी बाहेर आली, तिने ही तक्रार दिली. अनेक किती मुलींवर त्या ठिकाणी अत्याचार होतात, त्यांना मारहाण होते आणि त्यांना दमदाटी होते, हे येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल. आणि मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून अनेक तिथल्या लोकांना आवाहन केलं जातं आहे, तुम्हाला जर काही अडचण असेल, कुणी तुम्हाला त्रास दिलेला असेल, कुणी तुम्हाला शोषण केलेलं असेल तर मराठी महाराष्ट्र संपर्क साधा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर पाहायला मिळेल. आणि nayna salve यांना आळंदी पोलीस कधी अटक करणार आहेत असा सवाल या ठिकाणी Marathi Maharashtra माध्यमातून विचारला जातोय. या प्रकरणात सुद्धा Marathi Maharashtra मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही.